नवदुर्गेचा नववा दिवस. आज आपण एका अशा रणरागिणीबद्दल बोलणार आहोत जिने अन्यायाच्या विरोधात आपल्या शरीराचा, आत्म्याचा आणि आयुष्याचाही त्याग केला. ही गोष्ट आहे नांगेलीची. एकोणीसाव्या शतकात केरळमध्ये एक क्रूर प्रथा होती. खालच्या जातीतील महिलांना वरचे कपडे घालण्याचा हक्क नव्हता. जर त्यांनी अंग झाकलं तर त्यांच्या स्तनांच्या आकारावर आधारित स्तन कर म्हणजेच ब्रेस्ट टॅक्स भरावा लागायचा. हो, ऐकून धक्का बसेल पण हेच सत्य आहे. हा कर म्हणजे केवळ आर्थिक शोषण नव्हतं, तर महिलांच्या सन्मानावर थेट घाला होता. पण एक स्त्री होती जिने हा अन्याय सहन न करता थेट बंड पुकारलं. ती होती नांगेली. नांगेलीने एक दिवस ठरवलं की आता हा कर भरायचा नाही, या क्रूर प्रथेला कायमचं थांबवायचं. जेव्हा अधिकारी तिच्याकडे कर मागायला आले तेव्हा तिने एक धाडसी निर्णय घेतला. तिने स्वतःचे दोन्ही स्तन चाकूने कापून त्यांच्या समोर ठेवले आणि त्या रक्तस्रावात तिचा मृत्यू झाला. तिच्या बलिदानामुळे अनेक स्त्रियांमध्ये जागरूकता निर्माण झाली, बंड पेटलं आणि अखेर सव्वीस जुलै अठराशे एकोणसाठ रोजी त्रावणकोरच्या राजाने एक हुकूम काढला, ज्यात स्त्रियांनी वरचे कपडे घालण्यावरची बंदी कायमची रद्द करण्यात आली. आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवतोय, पाहिजे ते कपडे घालतोय, ते सहज मिळाले नाहीये, ते अशा नांगेली सारख्या वीरांगनाच्या त्यागातून मिळाले. तुम्हाला ही गोष्ट माहित होती का? आणि नांगेलीच्या या धाडसाबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.